तूळ राशी. ज्योतिषशास्त्र सांगतं की नवीन वर्ष तुमच्या जीवनात भाग्याची नवीन उंची आणि चमत्कारिक बदल घेऊन येत आहे. मागील काळात तुम्ही खूप मेहनत केली, पण काही संधी हातातून निसटल्या. काही लोक तुमच्या प्रयत्नांची कदर करत नव्हते किंवा परिस्थिती तुमच्यासाठी अडथळा ठरली. पण लक्षात ठेवा, या वर्षात देव, ग्रह आणि नशीब सर्व तुमच्यासोबत आहेत. जे काही तुम्ही मनापासून ठरवलेले आहे ते अचानक तुमच्या आयुष्यात उघडायला लागेल. आर्थिक प्रगती, नाते, कामातील यश आणि वैयक्तिक समाधान या सर्व गोष्टी तुमच्या दिशेने वळतील. फक्त या सात गोष्टी तुम्ही मनापासून आणि नियमित केल्या तर तुमचा भाग्योदय अटळ होईल. तूळ राशी. लक्षात ठेवा, ही सात गोष्टी फक्त उपाय नाहीत, तर तुमच्या भाग्याचा मार्गदर्शक मंत्र आहेत, ज्यामुळे नवीन वर्षात तुम्ही स्वतःच म्हणाल, हे माझ्या अपेक्षेपेक्षा खूप मोठं आहे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. पहिली गोष्ट, जुनी नाती आणि मनाचे ओझे सोडा. तूळ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात तुमचा भाग्योदय सुरू होण्यासाठी सर्वप्रथम आवश्यक आहे जुनी नाती, मनातील ताण आणि जुन्या अनुभवांचे ओझे सोडणे. मागील काळात तुम्ही अनेकदा लोकांना माफ केलं, स्वतःच्या भावना ताब्यात ठेवल्या, पण जे चुकीचे घडले त्याचा ताण मनावर राहिला. ग्रह आणि देव सांगतात की जेव्हा तुम्ही मनातील हे ओझे हलके कराल तेव्हाच नवे मार्ग उघडतात, नवे संबंध तुमच्या जीवनात येतात आणि भाग्याची गती वाढते. जुन्या ताणांना मनातून सोडल्याशिवाय नवीन संधी आणि धन तुमच्या जीवनात येत नाहीत. ही गोष्ट साधी वाटत असली पण तिचा परिणाम प्रचंड आहे. तूळ राशीसाठी हा पहिला बदल भाग्याचा पाया उभा करणारा मंत्र आहे. जेव्हा तुम्ही मनापासून जुन्या गोष्टी दूर करता तेव्हा ग्रह तुमच्या बाजूने उभे राहतात आणि तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल सुरू होतात. दुसरी गोष्ट, आर्थिक संधी आणि निर्णयावर लक्ष द्या. तूळ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात तुमच्या आर्थिक स्थिती आणि संधींवर शुक्र आणि बुध ग्रहाचा विशेष प्रभाव आहे. मागील काळात तुम्ही मेहनत केली, पण काही संधी हातून निसटल्या. अप्रत्यक्षित खर्च आणि परिस्थितीमुळे यश थोडे मागे राहिलं. पण लक्षात ठेवा, या वर्षात ग्रह तुमच्या बाजूने आहेत आणि जर तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर धन, कामातील संधी आणि प्रतिष्ठा तुमच्या जीवनात येतील. दर शुक्रवारी घरात स्वच्छता ठेवा, पांढऱ्या वस्तूंचं दान करा, दूध, साखर, फुले आणि मनात ठरवा, मी देतोय कृतज्ञतेने, कमतरतेतून नाही. शुक्र प्रसन्न झाला की आर्थिक स्थैर्य, नवीन प्रोजेक्ट्स आणि योग्य मान सन्मान तुमच्या जीवनात येतात. तूळ राशीसाठी ही साधी सवय भाग्याची शक्ती वाढवणारा मंत्र आहे, जो तुमच्या नशिबाला नवे दरवाजे उघडतो.
तिसरी गोष्ट, संयम आणि आत्मविश्वास हाच भाग्ययोग. तूळ राशी ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात शनी आणि बुध ग्रह तुमच्या निर्णयशक्तीवर, नात्यांवर आणि नशिबावर थेट प्रभाव टाकतात. मागील काळात तुम्ही अनेकदा त्वरित निर्णय घेऊन किंवा जास्त बोलून परिस्थिती हाताबाहेर गेली पाहिली असेल, पण ग्रह सांगतात, संयम आणि योग्य वेळेची प्रतीक्षा करणं अधिक फायद्याचे आहे. जिथे अपमान, विरोध किंवा अडथळा आला, तिथे त्वरित प्रतिसाद न देता शांत मनाने परिस्थिती हाताळा. तूळ राशीसाठी संयम आणि आत्मविश्वास हाच भाग्ययोग उघडणारा मंत्र आहे. जेव्हा तुम्ही शांत राहता आणि योग्य क्षण येईपर्यंत वाट पाहता, तेव्हा योग्य लोक भेटतात, योग्य संधी उघडतात आणि नवे मार्ग तुमच्या समोर येतात. ही साधी पण शक्तिशाली मानसिकता तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडते आणि जीवनात यशस्वर वाटचाल सुरू करते.
चौथी गोष्ट, सकाळची सवय बदला, नशीब आपोआप वळेल. तूळ राशी ज्योतिषशास्त्रानुसार सकाळची पहिली तीस मिनिटं तुमच्या संपूर्ण दिवसाची आणि नशिबाची दिशा ठरवतात. मागील काळात उठताच चिंता, मोबाईल, नकारात्मक विचार किंवा घाई या सवयींमुळे तुमची सकारात्मक ऊर्जा कमी होत होती. पण नवीन वर्षात ग्रह स्पष्ट संकेत देतात, जशी सकाळ तसं नशीब. सूर्य आणि शुक्र ग्रह सकाळी शांत मनाला विशेष कृपा देतात. उठल्यावर काही क्षण डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा, आज माझं नशीब माझ्या बाजूने आहे. यानंतर थोडं पाणी देवाला अर्पण करा किंवा सूर्याला नमस्कार घाला. ही छोटीशी सवय तुमचं मन स्थिर करते, निर्णयशक्ती वाढवते आणि हळूहळू जीवनात सकारात्मक घटना घडायला लागतात. तूळ राशीसाठी ही सकाळची शिस्त म्हणजेच भाग्योदयाची गुप्त किल्ली आहे. पाचवी गोष्ट, योग्य लोकांची निवड करा, नशीब स्वतः बदलू लागेल. तूळ राशी ज्योतिषशास्त्र सांगतं की नवीन वर्षात तुमच्या आजूबाजूचे लोकच तुमच्या भाग्याचा वेग ठरवतील. मागील काळात तुम्ही सगळ्यांसाठी चांगलं केलं, पण काही लोकांनी तुमच्या शांत स्वभावाचा फायदा घेतला. शुक्र ग्रह स्पष्ट इशारा देतो, सगळ्यांना जवळ ठेवणं हेच तुमचं सर्वात मोठं नुकसान ठरलं आहे. नवीन वर्षात तुम्हाला लोक ओळखणं शिकावं लागेल. जे लोक तुमचं मन शांत ठेवतात, प्रेरणा देतात, पुढे जाण्याची ताकद देतात, त्यांच्यासोबतच वेळ घालवा. जे लोक सतत नकारात्मक बोलतात, तुमच्या निर्णयांवर शंका घेतात किंवा तुमची ऊर्जा कमी करतात, त्यांच्यापासून अंतर ठेवा. तूळ राशीसाठी ही निवड म्हणजेच भाग्याचं संरक्षण कवच आहे. योग्य लोक सोबत असतील तर यश, पैसा आणि समाधान आपोआप तुमच्या जीवनात येईल. सहावी गोष्ट, स्वतःवर गुंतवणूक करा, नशीब तुमच्यावर गुंतवणूक करेल.
तूळ राशी ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात तुमचं भविष्य तुम्ही स्वतःला किती किंमत देता यावर ठरेल. मागील काळात तुम्ही इतरांसाठी वेळ, पैसा आणि ऊर्जा दिली, पण स्वतःच्या स्वप्नांकडे, आरोग्याकडे आणि कौशल्यांकडे दुर्लक्ष केलं. शुक्र आणि शनिग्रह सांगतात, जो स्वतःला महत्त्व देत नाही त्याचं नशीबही त्याला महत्त्व देत नाही. नवीन वर्षात स्वतःवर काम सुरू करा, नवीन कौशल्य शिका, आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःसाठी वेळ काढा. दररोज किमान तीस मिनिटं स्वतःच्या विकासासाठी वापरा. ही छोटी गुंतवणूक पुढील काही महिन्यात मोठ्या संधी, मान सन्मान आणि आर्थिक स्थैर्याच्या रूपाने परत येईल. तूळ राशीसाठी हा बदल म्हणजेच भाग्याला सक्रिय करणारा टर्निंग पॉइंट आहे. सातवी गोष्ट, श्रद्धा, मंत्र आणि अंतर्मनाची शक्ती जागी करा. तूळ राशी ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात तुमचा भाग्योदय फक्त बाह्य प्रयत्नांवर नाही, तर अंतर्मनाच्या शक्तीवरही अवलंबून आहे. मागील काळात तुम्ही मेहनत केली, पण मनात कुठेतरी भीती, शंका किंवा अस्थिरता होती. शुक्र ग्रह सांगतो, ज्या मनात श्रद्धा नाही तिथे नशीब थांबत नाही. म्हणूनच या वर्षात तुमचा आध्यात्मिक संबंध मजबूत करणं अत्यंत गरजेचं आहे. दररोज सकाळी किंवा रात्री शांत बसून अकरा वेळा मनात किंवा मोठ्याने म्हणा, ओम शुक्राय नमहा. हा मंत्र तुमचं मन शांत करतो, नात्यांमध्ये समतोल आणतो आणि आर्थिक आणि वैयक्तिक आयुष्यात अडथळे दूर करतो. ही साधी साधना नियमित केल्यास तूळ राशीसाठी नवीन वर्षात देव, ग्रह, नशीब एकत्र काम करायला लागतात. तूळ राशी, लक्षात ठेवा, देव कधीच उशीर करत नाही, वेळ कधीच अन्याय करत नाही आणि नशीब कधीच कमकुवत नसतं. फक्त माणूस थोडा थांबतो, थोडा थकतो आणि स्वतःवर विश्वास ठेवणं विसरतो. नवीन वर्ष तुमच्यासाठी परीक्षा नाही, तर परत उभं राहण्याची, स्वतःला सिद्ध करण्याची आणि आयुष्य बदलण्याची संधी आहे. आज जर तुमचं मन जड असेल तर समजा देव तुमची ताकद वाढवत आहे. आज जर संघर्ष दिसत असेल तर लक्षात ठेवा, यश अगदी जवळ आहे. तूळ राशी, तुम्ही फक्त पाहुणे नाहीत, तुम्ही या बदलाचे हक्कदार आहात. विश्वास ठेवा, योग्य निर्णय घ्या आणि शेवटपर्यंत ठाम राहा, कारण या नवीन वर्षात तुमचं नशीब तुमच्यापेक्षा जलद तुमच्या दिशेने येत आहे. हा संदेश मनाला भिडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये शुक्रदेव कृपा लिहा आणि अशाच सकारात्मक मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जिथे श्रद्धा आहे तिथे चमत्कार घडतात आणि तूळ राशीसाठी हा चमत्कार आता सुरू झाला आहे.